नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कढीपत्ता चटणी बनवतोय, बहुगुणी कढीपत्ता चटणी. केस गळत असतील तर ते पण गळायचे थांबतात. केस गळतीवरती खूप उपयोगी आहे. तर आपण काय करतो, भाजीमध्येही फोडणीमध्ये कढीपत्ता टाकतो आणि तो नंतर काढून टाकतो. त्याच्यामुळे काय होते, आपल्या पोटात जातच नाही. त्यामुळे अशी चटणी केलीत ना, खायला एक नंबर लागते. जेवणाची चव वाढवते आणि तोंडाची पण चव वाढते आपल्या. तर चला आता चटणी बनवूया आपण. तर मी कढीपत्ता बघा हा स्वच्छ धुवून घेतलेला होता, सुकवून घेतलेला, म्हणजे पाणी नको राहायला, आणि मग असा खुडून घेतलाय, पानं पानं घेतलेले आहेत. आता आपण कढई ठेवून घेतले. आता पहिले आपण काय करणार आहोत, हे तीळ आहे, तीळ आता भाजून घेऊया. आता थंडी आहे ना, तर तीळ नक्कीच घ्या आणि तिळामुळे पण चटणीला खूप छान चव येते. एक 3 चमचे अशी मी तीळ होते, 2 चमचे ही चण्याची डाळ आहे. चण्याची डाळ पण डाग पडेपर्यंत मस्त भाजायची. आपल्याला भले ही जळलेली वाटते, पण डाळ जळलेली तर नाहीच आहे, पण चटणी छान लागणार आहे. त्यानंतर सुक्कं खोबरं घेतले एक 3-1 चमचे. मी चटणी थोडीशी जास्त करते म्हणून खोबरं जास्त घेतले, 3 चमचे खोबरं आहे किसलेलं. आता हे सुद्धा आपण भाजून घ्यायचं, खूप काळं नाही करायचं. आता खोबरंसुद्धा आपलं हे भाजून झालंय, सुक्कं खोबरं. खूप जास्त आपण कलर एकदम बदलायचा नाहीये. आता खोबरं काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते आणि यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. थोडीशी जास्त करणार आहे म्हणून मी सामान म्हणजे साहित्य आहे ते जास्त घेतले. आता तेलामध्ये चांगलं आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. तर मध्यम गॅसवरती मी चांगले हे भाजून घेतलेत. त्याच्या साला निघायला लागल्यात म्हणून गॅस बंद केलाय. परत आपण तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. आता ना आपण जो कढीपत्ता बघा घेतलेला आहे हा यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण मी थोडा जास्तच घेतलाय. आता कढीपत्त्याची चटणी म्हटल्यानंतर कढीपत्ता जास्तच पाहिजे आणि त्याची चव पण खूप छान लागते. आपल्या घरात लहान मुलं कढीपत्ता खात नाही, आपण भाजीतून काढून टाकतो, त्यामुळे अशी चटणी जर केली तर कढीपत्ता आपल्या हा पोटात जातो.
असा खरपूस हा कढीपत्ता मी तेलामध्ये चांगला भाजून घेत आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता काय केले, कढीपत्त्यामध्येच मी हा लसूण टाकून घेतले आहेत. एक 8-10 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि कढीपत्त्याबरोबर आपण लसूण पण थोडा भाजून घेतला आहे. चला आता कढीपत्ता भाजून झाला आहे तो सुद्धा मी ह्या ताटात काढून घेते. आता काय केले, हे सर्व मी थंड करून घेतलेलं आहे, गरम गरम आपल्याला नाही वाटायचं. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेते. आता आपण इथे तीळ, डाळ, शेंगदाणे हे सर्व छान भाजलेलंच आहे. आता हे आपण सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही चटणी आपल्याला वाटायची, खूप बारीक वाटायची नाहीये. आता आपण हे फिरवून घेऊया. तर पाहू शकता अशी आपण ही चटणी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. त्यानंतर यामध्ये काही मसाले, तर इथे मी मिरची पावडर टाकून घेत आहे. ही थोडी तिखट आहे तर मी लहान चमचा आहे ना, मग 2 चमचे घेतले मी. आपल्याला हळद घ्यायची आहे आणि एक लहान चमचा आपण हे जिरं घेतले. यामध्ये तुम्हाला जर धने टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. धने कसे थोडेसे भाजून घ्यावे लागतील. तर बघा हे आपण मिक्सरला परत एकदा फिरवून घेतले आणि ही तोंडाला चव आणणारी कढीपत्ता चटणी आपली तयार आहे. जेवणाची पण चव वाढते आणि तोंडाची पण चव वाढते याच्याने. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी खमंग अशी ही आपली कढीपत्ता चटणी तयार आहे. तुम्ही पण बनवा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून. खायला पण खूप छान लागते मैत्रिणींनो आणि एक लाईक नक्की करा. चला आपण परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला परत भेटूया. Bye bye.